कोपरगाव येथील दुय्यम कारागृहात न्यायालयीन कोठडीतील चौतीस वर्षीय कैदी विनोद शिवाजी पाटोळे याचा अचानक मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे कोपरगाव शहरातील दुय्यम कारागृहात काल सोमवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास न्यायालयीन कोठडीतील आरोपी विनोद शिवाजी पाटोळे वय चौतीस राहणार समतानगर कोपरगाव हा मयत झाला आहे कोठडीत त्याची प्रकृती बिघडली त्यानंतर तात्काळ आरोपीला कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले दरम्यान शहर पोलिसांकडून सदर घटनेचा सखोल तपास सुरू आहे या घटनेमुळे दुय्यम कारागृहाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत कारण तुरुंगातील कैद्याचा मृत्यू सुरक्षा आणि देखभाल याबाबत गंभीर प्रश्न उपस्थित करतो मृत्यूचे नेमके कारण तपासानंतरच स्पष्ट होईल मात्र मृतकाच्या नातेवाईकांनी या घटनेवर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत कारागृहाच्या कारभारावर आरोप लावला असून संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्याच्यावर कारवाईची मागणी केली आहे कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाणे कोपरगाव आमचा विनोद शिवाजी पाटोळे हा जेलमध्ये होता आणि जेलमध्ये असताना आज आम्हाला अचानक फोन आलेला अचानक आम्हाला असं असं आला फोन का तुमचा माणूस अमुक अमुक एक्सपायर झालेला आहे मग त्यांनी कस काय म्हणजे त्या माणसाला काही दुःख नव्हतं किंवा काही नव्हतं झालेलं मग त्याचं नेमकं एक्सपायर कस काय झाला त्याला जन्म इथं आणला कधी त्याला मारलं का काय काय केलं त्याला कस काय म्हणजे त्याला काही आतमध्ये इजा झाली होती म्हणजे ह्या गोष्टीचा आम्हाला उलगडा कोणीच काही केलेला नाही आणि अचानक आम्हाला समजा सात सव्वा सात वाजता सांगितलं का बाबा तुमचा तुमचा मनुष्य अमुक एक्सपायर झालेला आहे असं आम्हाला त्याची चौकशी पाहिजे नाही तर कस काय त्याला असं झालं मारल मारलं हे आम्हाला कळलं तोपर्यंत बॉडीला आमचा भाऊ एकदम नॉर्मल होता त्याचा इथं रिपोर्ट त्याला आणलं होतं ज्यावेळी चेक केलं होतं त्याला काही झालेलं नव्हतं मग अचानक तो दोन चार दिवसात मेला कस काय कस कस काय कोणत्या पोलिस त्याला मारलं का जेलमध्ये त्याला कोणी मारलं त्याला रिक्षा टाकून आणलं काय केलं म्हणजे रिक्षा मध्ये घालून फेकून देणार का मारून आणून काय करून आम्हाला याची चौकशी झाली पाहिजे आणि जे अधिकारी तिथे होते त्या वेळेस त्यांच्यावर सस्पेंड झाले पाहिजे आम्हाला आमची एवढी मागणी आम्हाला आणि त्याचा सगळा खुलासा झाला पण त्याला कोणी मारलं कोणाच्या दबावाखाली मारले याची सगळी आम्हाला माहिती आम्हाला सगळे रिपोर्ट पाहिजे शासनाकडून मिळाली पाहिजे आठ साडेआठ ला नऊ लास बरो याला अटक केली त्या माणूसांचं शेतपण झालंच पाहिजे ते माणूस आम्हाला न्याय मिळाला पाहिजे

जेवढे अधिकारी असतील त्यांची कारवाई त्यांची चौकशी झाली पाहिजे चौकशी झाली